नमस्कार मित्रांनो, प्रो कबड्डीच्या 11व्या सीझनचा लिलाव संपला. या लिलावात महाराष्ट्रातले कोणते खेळाडू निवडले गेलेत, कोणते खेळाडू कोणत्या संघाकडनं खेळणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गजानन, स्पोर्ट्स मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सुरुवात करूयात महाराष्ट्रातीलच एक संघ यू मुंबापासून. यू मुंबावर नेहमी टीका होत असते की ते महाराष्ट्रातील खेळाडू घेत नाहीत आणि या सीझनलाही नेमकं तसंच झालेलं आहे. आणि या लिलावात यू मुंबाने कोणताही महाराष्ट्रीय खेळाडू घेतला नाहीये. लिलावाच्या अगोदर यू मुंबाने ajit chouhan या खेळाडूला NYP म्हणजे न्यू यंग प्लेअर या अंतर्गत करारबद्ध केले आहे. मित्रांनो, यानंतरचा संघ पाहूयात, तो म्हणजे Jaipur Pink Panthers. Jaipur Pink पॅन्थर्सच्या संघात एकही महाराष्ट्राचा खेळाडू नव्हता, पण या लिलावात त्यांनी महाराष्ट्राचा दिग्गज खेळाडू श्रीकांत जाधववर 15 लाखाची बोली लावली आहे. त्यामुळं जयपूर पिंक पॅन्थर्समध्ये तुम्हाला श्रीकांत जाधव खेळताना नक्की दिसणार. मित्रांनो, यानंतर पाहूयात आपण दबंग दिल्लीचा संघ. दबंग दिल्लीच्या संघात लिलावापूर्वी एकही महाराष्ट्राचा खेळाडू नव्हता, पण या लिलावात त्यांनी सिद्धार्थ देसाईवर 26 लाखाची बोली लावत आपल्या संघात घेतलेले आहे. महाराष्ट्राचा हा दिग्गज खेळाडू आता यावर्षी तुम्हाला दबंग दिल्ली संघाकडनं खेळताना दिसणार आहे. आता यानंतर आपल्या संघात दोन महाराष्ट्राचे खेळाडू असलेले संघ आपण पाहूयात. तर आपण युपी योद्धाबद्दल पाहूयात. लिलावपूर्वी युपी योद्धा संघाने जयेश महाजन नावाच्या युवा खेळाडूला NYPच्या अंतर्गत करारबद्ध केले होते. जयेश महाजन हा असा खेळाडू आहे जो कुठल्याही जागेवर बचाव करू शकतो, तर संघाला गरज असताना नेहमी हमखास आपल्या रेडिंगच्या जोरावर पॉईंट्स आणू शकतो. यानंतर तो खेळाडू आहे जो लिलावात घेतलेला आहे युपी योद्धाने, तो म्हणजे akshay suryavanshi. तर महाराष्ट्राचे हे दोन खेळाडू या युपी योद्धाच्या संघात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यानंतरचा संघ म्हणजे गुजरात जायंट्स. गुजरात जायंट्सकडे सुद्धा लिलावा अगोदर एकही महाराष्ट्राचा खेळाडू नव्हता. महाराष्ट्राचे दोन खेळाडू त्यांनी यावेळी घेतलेले आहेत, ते म्हणजे हर्ष लाड आणि राज साळुंखे. त्यामुळे महाराष्ट्राचे हे दोन खेळाडू तुम्हाला गुजरात जायंट्स या संघाकडनं यावर्षी खेळताना दिसणार आहेत. यानंतर दोन खेळाडू असलेला संघ म्हणजे बँगलोर बुल्स. आदित्य पवार या खेळाडूला बँगलोर बुल्सने रिटेन केलं होतं. तर लिलावात महाराष्ट्राचा सर्वात महाग खेळाडू तो म्हणजे 1,10,75,000ला विकत घेतलेला ajinkya Pawar हा खेळाडू बेंगलोर बुल्सने आपल्या संघात ठेवलेला आहे. महाराष्ट्राचा हा एकमेव खेळाडू आहे जो या सीझनमध्ये करोडपती झालेला आहे. यामुळं या सीझनला बँगलोर बुल्सकडनं महाराष्ट्राच्या खूप अपेक्षा आहेत आणि महाराष्ट्राचे खेळाडू चमकदार कामगिरी करतील अशी आशा आहे. त्यानंतरचा संघ म्हणजे पटना पायरेट्स. पटना पायरेट्समध्ये महाराष्ट्राचे दोन खेळाडू आहेत. साहिल पाटील नावाच्या खेळाडूला पटना पायरेट्सने रिटेन केलं होतं, तर शुभम शिंदेला जवळपास 70 लाखाची बोली लावत पटना पायरेट्सने आपल्या संघात घेतलेला आहे. तर महाराष्ट्राचे हे दोन खेळाडू या संघाकडनं पाहायला आपल्याला मिळतील. यानंतर आपण पाहूयात महाराष्ट्राचे तीन खेळाडू असलेले संघ. तो संघ म्हणजे तमिळ थलायवाज. तमिळ थलायवाजने धीरज बैलमारे आणि अनुज गावडे हे दोन महाराष्ट्राचे खेळाडू रिटेन केले होते. तर या लिलावामध्ये सौरभ फगारे नावाचा खेळाडू त्यांनी 9 लाखात आपल्या संघात सामील केलेला आहे. हे तीन खेळाडू महाराष्ट्राचे आपल्याला तमिळ थलायवाज या संघात खेळताना दिसतील. त्यानंतर आणखी तीन खेळाडूचा समावेश असलेला संघ म्हणजे हरियाणा स्टीलर्स. हरियाणा स्टीलर्सचे हे तिन्ही खेळाडू यावेळी रिटर्न केलेले आहेत. त्यामुळे या लिलावात हरियाणा स्टीलर्सने एकही खेळाडू घेतलेला नाहीये. तर हे तीन खेळाडू असे आहेत shivam pathare, विशाल ताटे आणि विकास जाधव.
तर हे 3 खेळाडू आपल्याला हरियाणा स्टीलर्स या संघामध्ये यावर्षी खेळताना दिसणार आहेत. तर यानंतर एक असा संघ येतो ज्यात महाराष्ट्राचे 4 खेळाडू खेळतात, तो म्हणजे तेलुगू टायटन्स. मित्रांनो, तेलुगू टायटन्सने यावर्षी लिलावात कोणताही महाराष्ट्राचा खेळाडू खरेदी केला नाही. जेवढे खेळाडू आहेत ते लिलावा अगोदर त्यांच्यासोबत करारबद्ध आहेत आणि काही खेळाडूंना त्यांनी रिटेन केलेला आहे. तर ते खेळाडू असे आहेत: प्रफुल्ल झावरे, ओंकार पाटील, अजित पवार आणि shankar gadai. त्यामुळे महाराष्ट्राचे हे 4 खेळाडू तेलुगू संघात खेळताना आपल्याला यावर्षी बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, यानंतर असे 2 संघ येतात जे महाराष्ट्रातील खेळाडूंचे लाडके संघ आहेत. ओळखा पाहू कोणते ते 2 संघ आहेत, बेंगाल वॉरियर्स आणि पुणेरी पलटन्स. या दोन्ही संघात यावर्षी 9-9 महाराष्ट्राचे खेळाडू म्हणजे जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त टीम महाराष्ट्राची आहे. त्यामुळे ह्या संघाबद्दल आपण पाहूयात. सर्वप्रथम पाहूयात बेंगाल वॉरियर्समध्ये महाराष्ट्राचे कोणते कोणते खेळाडू खेळत आहेत. बेंगाल वॉरियर्स या संघाने 4 असे खेळाडू होते ज्यांना लिलावापूर्वी करारबद्ध केलं होतं. ते खेळाडू म्हणजे महारुद्र गर्जे, shreyash umbardand, आदित्य शिंदे आणि dipak shinde. महाराष्ट्रातील खेळाडूंची खरी चांदी करणारा संघ म्हणजे बेंगाल वॉरियर्स. या सीझनमध्ये तब्बल 5 खेळाडूवर दणदणीत बोली लावत या संघाने त्यांना आपल्या संघात सामील केलेला आहे. प्रणय राणेसारख्या शानदार रेडरला बेंगाल वॉरियर्सने 13 लाखांमध्ये खरेदी केले आहे. तर वैभव गर्जेला 20 लाखात खरेदी केलेला आहे. महाराष्ट्राच्याच आकाश चव्हाणला 9 लाखात खरेदी केले आहे. तर संभाजी वाबळे या खेळाडूला 12,90,000 रुपयामध्ये खरेदी केले आहे. तर महाराष्ट्रातला या संघातील सर्वात महागडा खेळाडू या वर्षीचा तो म्हणजे Mayur Kadam, ज्याला बेंगॉल वॉरियर्सनी 30,20,000 रुपयामध्ये खरेदी केले आहे. महाराष्ट्राचे हे 9 खेळाडू आपल्याला बेंगॉल वॉरियर्समध्ये खेळताना नक्की दिसणार आहेत. आपण आशा करूयात महाराष्ट्राच्या या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देऊत बेंगॉल वॉरियर्सचा हा सीझन चांगला जावं, महाराष्ट्रातील या खेळाडूंचं नाव जगात गाजावं. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. यानंतर तो संघ येतो जो महाराष्ट्रातील खेळाडूंचा लाडका संघ आहे, तो म्हणजे आपला पुणेरी पलटण. पुणेरी पलटणने मागच्या वर्षी महाराष्ट्रातील खेळाडूंच्या जीवावर विजेतेपद पटकावले होते. यावर्षी त्यांच्याकडनं हीच अपेक्षा आहे. यामुळेच पुणेरी पलटणने महाराष्ट्रातील 8 खेळाडूंना रिटेन केलेला आहे आणि लिलावात एका खेळाडू बोली लावलेली आहे. तर मित्रांनो, ते 8 रिटेन केलेले खेळाडू कोण आहेत ते आपण पाहूया. सर्वप्रथम पुणेरी पलटणचा कर्णधार तो म्हणजे आपला महाराष्ट्राचा लाडका aslam inamdar. यानंतर महाराष्ट्राचा धाकड akash Shinde, आदित्य शिंदे, संकेत सावंत, वैभव कांबळे, dadaso pujari, tushar Adhavade आणि दबावाच्या परिस्थितीत संघासाठी नेहमी धावून येणारा खेळाडू तो म्हणजे pankaj mohite या संघात आहेत. ज्या पंकज मोहितेमुळे पुणेरी पलटण मागच्या वर्षीची फायनल जिंकली होती त्या खेळाडूला पुणेरी पलटण ठेवणारच. आणि या लिलावात टार्गेट केलेला एक महाराष्ट्रीयन खेळाडू तो म्हणजे आर्यवर्धन नवळे, ज्याला 9 लाखात पुणेरी पलटणने आपल्या संघात ठेवला आहे. हे सर्व होते आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू. या महाराष्ट्रातील खेळाडूमध्ये कोणता खेळाडू आहे जो हे सीझन गाजवू शकतो आणि कोणता खेळाडू तुमचा आवडीचा आहे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि प्रो कबड्डीचं 11वं सीझन कोणता संघ जिंकेल ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.